तुम्हाला माहिती आहे की येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. पण हा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीलाच का होतोय? हीच तिथी आणि हाच मुहूर्त का निवडला गेलाय? काय आहे बावीस जानेवारीला या दिवसात पौराणिक महत्त्व आणि तिथीनुसार महत्त्व? चला जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू पंचांगानुसार बावीस जानेवारीला पौष महिन्यातील शुक्ल पक्ष आणि द्वादशी आहे. या दिवशी मृगशिरा नक्षत्र असून सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत योग ब्रह्म असून त्यानंतर इंद्रयोग आहेत. बावीस जानेवारीला कर्म द्वादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला होता. अर्थात कूर्म अवतार घेतला होता. धार्मिक ग्रंथातील संदर्भानुसार कूर्म अवतार अर्थातच कासवाचा अवतार घेतल्यानंतर समुद्रमंथन पार पडलं. श्रीरामचंद्र श्रीहरिविष्णूंचा अवतार आहेत आणि राम मंदिराच्या उद्घाटनासाठी म्हणूनच हा दिवस निश्चित करण्यात आलाय. तसंच या दिवशी सर्वार्थसिद्ध योग, अमृतसिद्ध योग व रवी योग सुद्धा जुळून आले आहेत. शुभ कार्य करण्यासाठी हे योग महत्त्वाचे मानले जातात. तसंच तर पौष महिना लग्न, मुंज या कार्यासाठी शुभ मानला जात नसला तरीसुद्धा देवकार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. बारा जानेवारी रोजी पौष महिना सुरू होत आहे आणि बावीस जानेवारीला आहे प्राणप्रतिष्ठा सोहळा. हाती घेतलेले कार्य योग्य रीतीने पार पाडावं यासाठी ग्रहांचं पाठबळ देखील पाहावं लागतं. हे सगळं पाहूनच ज्योतिषतज्ज्ञांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांचा मुहूर्त सुनिश्चित केला आहे. या दिवशी शुभ मानले गेलेले मृग नक्षत्रही आहे. तसंच सोमवार हा वार देखील शुभ आहे. सोमवारी मृग नक्षत्राचा संयोग शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यासाठी लग्नस्थानाला सर्वाधिक महत्त्व असतं. रामलल्ला जेव्हा विराजमान होतील तेव्हा पूर्व क्षितिजावर मेष राशीचा उदय होईल. कोणतेही काम जर दीर्घकाळ सुरळीत चालू राहणं अपेक्षित आहे त्यासाठी स्थिर राशींचं लग्न सर्वोत्तम मानलं जाते. प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर तेवीस जानेवारीपासून मंदिर सर्वसामान्य भाविकांसाठी खुलं केलं जाणार आहे. रोज सुमारे तीन लाख भाविक मंदिरात येतील या दृष्टीने तयारी केली जात असल्याचंही सांगितलं जात आहे. चौऱ्याऐंशी सेकंदाचा मुहूर्त महत्त्वाचा मानला गेलाय. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी बारा वाजून एकोणतीस मिनिटं आणि आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिटं बत्तीस सेकंद हा चौऱ्याऐंशी सेकंदाचा मुहूर्त असल्याचा म्हटलं गेलंय. या चौऱ्याऐंशी सेकंदाच्या शुभ मुहूर्तामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रामलल्लाचा अभिषेक करण्यात येणार आहे. वाराणसी येथील सांगवेद विद्यालयाचे प्राचार्य गणेश्वर द्रविड यांनी हा मुहूर्त निश्चित केला आहे. मेष लग्न आणि अभिजित मुहूर्तामध्ये हा अभिषेक केला जाणार आहे. या दिवशी दुपारी अभिजित मुहूर्त लागणार असून त्याचवेळी सूर्य मध्यान्हावर येणार आहे. त्यावेळी सूर्य पूर्णतः तेजस्वी स्वरूपात असणार आहे. रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा मेष लग्न आणि ऋषिक नामांच्या मध्ये होणार आहे. एकदरा संपूर्ण वातावरण राममय होणार आहे.
प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी चौदा जानेवारीपासूनच अयोध्येतील अनेक ठिकाणांवर रामायण, कीर्तन, रामचरितमानस या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर चोवीस मार्चपर्यंत भरगच्च कार्यक्रम असल्याने संपूर्ण अयोध्या नगरीच राममय होणार आहे. तसंच या दिवशी एक हजार एकशे अकरा शंख वादनाचा विक्रमही करण्यात येणार आहे. कोणतंही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी शंख वाजवण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तो ईश्वराचा आशीर्वाद मानला जातो. तसंच शंखांच्या ध्वनीने दोष दूर होऊन सकारात्मकता वाढत असल्याचे प्राचीन ग्रंथातही म्हटलं गेलं आहे. त्यानुसारच अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी एक हजार एकशे अकरा शंख वाजवले जाणार आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.